रोज सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यात लिंबू आणि मध टाकून पिणं ही अनेकांची सवय असू शकते, पण आयुर्वेदानुसार यामध्ये काही नियम पाळणं खूप जरुरी आहे. लिंबू हे आम्लरसयुक्त आहे, उष्णवीर्य आहे, हे पचन सुधारणार आहे, पण ऍसिडिटी, उष्णता असणाऱ्यांनी याचं सेवन टाळावं किंवा कमी करावं. मध योगवाही आहे, उष्ण आहे. योगवाही म्हणजे काय, तर एखाद्या औषधाचा गुण शरीरात सगळीकडे पोहोचवणारा. पण मध कधीही गरम करून किंवा गरम पाण्यात टाकून घेऊ नये असा नियम आहे, कारण हा विरुद्ध आहार आहे ज्यामुळे शरीरात आम तयार होतो आणि तो विषतुल्य मानला जातो. पाण्याचं तापमान जर तुम्हाला मध आणि लिंबू घ्यायचा असेल तर कमी असावं. 1 कप कोमट पाणी, 1 चमचा मध आणि अर्धा चमचा ताजा लिंबूचा रस, हे कॉम्बिनेशन अग्निदीपक आहे, हलकेपणाने शरीर शुद्धी करणार आहे. बद्धकोष्ठता, त्वचा विकार, वाढलेल्या कफामध्ये याचा थोडा सौम्य उपयोग होतो, पण हे प्रत्येकासाठी रोजच उपयुक्त असेल असं नाही. ऍसिडिटी, थायरॉइड किंवा उष्णता, कोरडेपणा असणाऱ्यांनी यापासून दूर राहिलं पाहिजे. दीर्घकाळ घेतल्यामुळे शरीरात उष्णता, कोरडेपणा असे दुष्परिणाम होऊ शकतात. यापेक्षा काही पर्यायी उपाय आहेत जे या कॉम्बिनेशनपेक्षा जास्त सुरक्षित आहेत, उपयुक्त आहेत. जसं तुम्ही 1 चमचा आवळा चूर्ण 1 कप गरम पाण्यात घेऊ शकता, त्यामुळे केस, डोळे यांना फायदा होतो. किंवा 1 चमचा जिरं 1 कप पाण्यात उकळून घेऊ शकता, ज्यामुळे पचनशक्ती सुधारते, गॅसेस कमी होतात. दालचिनीची 1 काडी पाण्यात उकळून घेऊ शकता किंवा धणे 1 कप पाण्यात उकळू शकता, त्यामुळे उष्णता, मूत्रविकार कमी होतात. आणि पाचवा ऑप्शन म्हणजे बडीशोपचा काढा आहे, तो पचनासाठी खूप उत्तम आहे. यापैकी तुमच्या प्रकृतीनुसार योग्य उपाय निवडणं आणि दिवसाची सुरुवात करणं हाच आरोग्य मंत्र आहे.